नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 5 मार्च ते 10 मार्चपर्यंत बाबा सोनापीर यांचा उर्स शरीफ साजरा होणार. उर्समध्ये येणाऱ्या सर्व धर्मीय भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध देण्यासाठी सज्ज राहण्याचे माहूर तहसीलदार किशोर यादव यांनी तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत आज आवाहन केले आहे. 5 ते 10 या कालावधीत सर्व प्रकारचे मनोरंजनी साधने, आगास पाळणे यात्रा भरण्यात येणार आहे. यावर्षी मार्च महिन्यामध्ये पवित्र माहे रमजान आल्याने यावर्षी कव्वालीचा कार्यक्रम होणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक येणार असल्याची त्यांची सुरक्षा, पाणी, स्वच्छता, आरोग्य व्यवस्था यासह इतर व्यवस्थाकडे सर्व विभाग प्रमुखांनी जातीने लक्ष द्यावे, असे आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केले आहे. यावेळी नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मुख्याधिकारी विवेक कांदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता DK Bhise, सपोनी शिवप्रकाश मुळे, सहाय्यक अभियंता RB Shende, Mujawar Babar Fakir Mohammed तसेच सजादा नशीन साजिद जहागीरदार यांची उपस्थिती होती.